डोंबिवलीतील विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे यांच्यावर गुन्हा दाखल. उल्हासनगर येथे एका नागरिकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणातील पाच आरोपींना स्वतःच्या माळशेज घाट भागातील करंजाळे येथील शेतघरात आश्रय दिल्याच्या आरोपावरून उल्हासनगर पोलिसांनी डोंबिवलीत विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव आणि शेतघराच्या मालकीन गीता खरे यांच्यासह मंगळवारी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. प्रतीक ठाकरे या शेतघराचे व्यवस्थापक होते. त्यांनी अटल शुक्ला यांच्या सूचनेनुसार सोहन पवार, धीरज रोहेरो, यश पवार अशा गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपीला तिथे खानपानाची सेवा व राहण्यासाठी जागा दिली होती. पोलिसांनी असेही सांगितले की उल्हासनगर पोलीस ठाणे हद्दीत ज्या नागरिकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला त्यातील हे गंभीर आरोपी आहेत. या गुन्ह्यातील आरोपी माळशेज घाटातील ओतूर पोलीस ठाणे हद्दीतील करंजाळे शेतघरात लपून बसण्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. शेतघरावर छापा टाकला तेव्हा तेथे पंधरा जण होते. पोलिसांना पाहून सहा जणांनी धूम ठोकली. मात्र सोहन पवार, यश पवार आणि धीरज पवार हे उल्हासनगरमधील गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहेत. त्यांची भोजनाची राहण्याची व्यवस्था कोण का करतंय व कोणत्या उद्देशाने करतंय याचा तपास पोलीस आता घेत आहे. Bureau report, Dombivli fast, Ulhasnagar.